तर चव्हाण साहेब, कसं बघता या निर्णयाकडे, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
दोन गोष्टी आहेत की या कर्जमाफीबद्दल विरोधी पक्षांनी अगदी फडणवीस सरकार सत्तेत आल्या दिवसापासून मागणी.
हा, बोला.
मुख्यमंत्र्यांनी, हॅलो, सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी मी बिलकुल कर्जमाफी देणार नाही, कर्जमाफीचा काही फायदा होत नाही, बँकांचे फक्त धन होते, फायदा होतो, अशा प्रकारची भूमिका घेतली होती. परंतु गेल्या 2-2.5 वर्षाच्या विरोधी पक्षांच्या आंदोलनामुळे, आमच्या संघर्ष यात्रेमुळे, शेवटी मग शेतकऱ्यांनी केलेल्या संघामुळे मुख्यमंत्र्यांना आपली भूमिका बदलावी लागलेली आहे. एक चांगली गोष्ट आहे. पण हीच भूमिका त्यांनी सुरुवातीलाच घेतली असती तर मला वाटतं इतक्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि इतकी बिकट परिस्थिती निर्माण झाली नसती. आता ही सुरुवातीची माहिती आलेली आहे, आमच्या मनात अनेक प्रश्न आहेत. पहिल्यांदा 89 लाख शेतकऱ्यांना काही कर्जमाफीचा फायदा मिळेल असं सरकारने सांगितलेलं आहे आणि 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल. आता याचा अर्थ 49 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार नाही, त्यांचं काय करणार आहात? आणि मला वाटतं की सरसकट म्हणून जी माफी मिळणार होती ती आता सरसकट नाहीये, हे यातून स्पष्ट झालेलं आहे. त्याचबरोबर जेव्हा विरोधी पक्षाचे नेते अंदाजपत्रकीय अधिवेशनाच्या सुमारास मुख्यमंत्र्यांना भेटले होते तेव्हा मुख्यमंत्र्यांनी 31 लाख शेतकऱ्यांना 30,500 कोटी रुपये माफ करावे लागतील असं सांगितलं होतं. आता सरकारकडून 34,000 कोटीचा आकडा सांगितला जातोय. त्यावेळी मुख्यमंत्री म्हटले होते की इतके पैसे सरकारकडे नाहीत, इतके पैसे म्हणजे 30,500 कोटी रुपये दिले तर सरकारला विकासाला काही पैसे राहणार नाहीत, असं या नुकत्याच संपलेल्या अंदाजपत्रकीय अधिवेशनामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी आम्हा सर्वांना सांगितलं होतं. आता पैसे कुठून आले? आणि त्यामुळे मग ही जर आडमुठी भूमिका पहिल्यांदाच नसती घेतली तर कदाचित इतकी बिकट परिस्थिती झाली नसती. शेवटी पंतप्रधानांना जे कळलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे ते आपल्या मुख्यमंत्र्यांना कळाले इतकं उशीर लागला. आता प्रश्न आमचा असा आहे की एकतर ही सरसकट कर्जमाफी नाही आहे आणि त्यामुळे जेव्हा सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की सरसकट कर्जमाफी करणार, त्या भूमिकेतून सरकार कुठेतरी मागे गेलेलं आहे. आणि आता 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार तर बाकीच्या 49 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा का करणार नाही? आणि त्यामुळे मग मला वाटतं सरकारने सगळे आकडे दिले पाहिजेत की किती शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार आहेत, हे सरकारकडे सगळे आकडे आहेत आणि त्यानंतरच डिटेल प्रतिक्रिया करता येईल. पण आमच्या सुरुवातीला मी एक सांगू इच्छितो की 1.5 लाखाची लिमिट ठेवणं योग्य नाहीये, हे सरसकट नाहीये आणि फक्त 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होईल असं सरकार म्हणतंय आणि 89 लाख शेतकऱ्यांना फायदा मिळणार असेल तर मग 49 लाख उरलेल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा का होणार नाही?
मात्र त्याचबरोबर
त्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे अशी आमची अजूनही मागणी आहे.
हां हां चव्हाण साहेब, मात्र जर देशाचा विचार केला तर तेलंगणाने 17,000 कोटी, महाराष्ट्राने 34,000 कोटींची आता कर्जमाफी केली आहे, पंजाबने 24,000 कोटी, कर्नाटकने 8,000 कोटींची माफी केलेली आहे आणि त्यानंतर महाराष्ट्राचा हा आकडा. वाटत नाहीये समाधान तुम्हाला?
नाही, समाधानाचा प्रश्न नाही. समाधान आपल्याला जे शेतकरी आत्महत्या करतायत ठीक आहे, त्यांना हौस आहे म्हणून ते करत नाहीत. एक बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. जेव्हा देशामध्ये एक अशा प्रकारची आर्थिक आणीबाणी येते तेव्हा सरकारचं कर्तव्य असतं की त्यांनी शेतकऱ्यांच्या मदतीला तिथे उतरून जाऊन केलं पाहिजे. हे विरोधी पक्षांना समाधान करण्याचा प्रश्न नाहीये. हा प्रश्न आहे की ही बिकट परिस्थितीला सरकार कशा प्रकारे सामोरं जात आहे. ही परिस्थितीला सामोरं जाण्याकरता सरकार संपूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे आणि त्याकरता मुख्यमंत्र्यांची आडमोठी भूमिका, मी बिलकुल कर्जमाफी करणार नाही ही पहिल्यापासून भूमिका घेतली होती.
हम्म हम्म
सुरुवातीला जर सत्तेत आल्या आल्या 2015ला जर काहीतरी थोडीफार जर कर्जमाफी करत गेले असते तेव्हा काही त्यामध्ये काही जर फॉर्म्युला सूत्र आणून जर काही मदत केली असती तर इतकी बिकट परिस्थिती निर्माण झाली नसती आणि अनेक आत्महत्या टाळता आल्या असत्या.
हम्म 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 हम्म
पण मला वाटतं की सरकारने याबद्दल काही गंभीर अभ्यास केलेला नाहीये.
हम्म
सुरुवातीला मुख्यमंत्र्यांनी 30 ऑक्टोबर पर्यंत करतो म्हणून सांगितलं, म्हणजे पाऊस आल्यानंतर आपोआपच सगळं मिटेल अशा प्रकारची भूमिका घेतली होती. मला वाटतं हे सर्व भाजप सरकार शेतकऱ्यांच्या गंभीर प्रश्नाकडे गांभीर्याने पाहतच नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
हम्म हम्म
आणि मला वाटतं की आपण जे काही केलेलं आहे त्यामुळे काही लोकांचं समाधान होईल, काहींचं होणार नाही.
हम्म हम्म
आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या मध्ये आपण दोन भाग केलेले आहेत की एक ज्यांना सातबारा कोरा झालेला आहे, ज्यांचा झालेला नाही.
हम्म
आता ज्यांचा सातबारा कोरा झालेला नाही त्यांना नवीन बँकांचं कर्ज मिळणार आहे का?
हम्म. चव्हाण साहेब, माझा सहकारी अभिजित आपल्या बरोबर आहे. अभिजित तुम्हाला काही विचारतोय.
चव्हाण सर, तुम्ही राज्याचा गाडा जवळपास 4 वर्ष हाकलेला आहे, तुम्हाला राज्याच्या आर्थिक स्थितीची पूर्णपणे जाणीव आहे. आपल्याला जर महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज जर माफ करायचं असेल तर त्यासाठी जवळपास 1.5 लाख कोटींची आवश्यकता आहे. तर आता महाराष्ट्राची स्थिती बघता ते आपल्याला शक्य आहे का आणि ते करता येणं शक्य होतं का असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, असं आहे की आपण जेव्हा शेतकऱ्यांचा संप चालू झाला तेव्हा तो संप बंद करण्याकरता सरकारने सांगितलं आम्ही सरसकट माफी करणार आहे म्हणून. ठीक आहे, आमची मागणी होती पण सरकारने ती मागणी मान्य केली होती. मग त्यावेळेला विचार न करता बोलले होते का ते? का त्यावेळेला फक्त संप थांबवायचं एवढंच सरकार पुढचं उद्दिष्ट होतं आणि काहीतरी वेळ मारून नेण्याकरता काहीतरी आश्वासन दिलं होतं. आता तुम्ही शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहे, शेतकऱ्यांना सरसकट माफी मिळणार म्हणून सांगितलेलं आहे आणि आता तुम्ही त्या मागणीपासून मागे चाललेला आहात.
नाही नाही, मी यासाठी तुम्हाला हा प्रश्न विचारला सर, कारण आपल्याकडे ज्याला मागची 2008 साली कर्जमाफी झाली होती त्यावेळेला केंद्रानं मदत केली होती, जवळपास 70,000 कोटीची ती कर्जमाफी झाली होती.
आता सरकारवर आम्ही विश्वास कसा ठेवायचा?
तर एवढी मोठी रक्कम ज्याला 1.5 लाख कोटी लागणार आहे तर ते केंद्राच्या मदतीशिवाय शक्य असं तुम्हाला वाटतं का? राज्याला ते झेपणारं आहे का प्रॅक्टिकली?
नाही, मला वाटतं तुम्ही 1.5 लाख कोटी हे राज्याचा आकडा नाही आहे, हा केंद्राचा आकडा असू शकतो. खरं म्हणजे केंद्रानेच करायला पाहिजे होती, कारण प्रत्येक राज्य आपापल्या परीने जर करणार असेल तर देशाच्या शेवटी अर्थव्यवस्थेवर हा बोजा पडणारच आहे ना.
हम्म हम्म
मग केंद्र सरकारने जर आपल्याला सामंजस्याने काही भूमिका घेतली असती, ज्याप्रमाणे 2008 साली केंद्र सरकारनं 72,000 कोटीची कर्जमाफी केली होती.
हम्म हम्म
मला वाटतं विशिष्ट परिस्थितीमध्ये आपण जर 2-3 वर्षाचे पडलेले सतत दुष्काळ पाहिले तर केंद्र सरकारने 1.5-1 लाख रुपयापर्यंतची सर्व माफी करणं हे आवश्यक होतं, पण केंद्र सरकारने अंग आपलं झटकून टाकलेलं आहे.
हम्म हम्म
आता प्रश्न असा आहे की पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारनं सरसकट माफी करणार म्हणून घोषणा केली होती, आपण सगळ्यांनी ऐकली ती, पण ती फक्त घोषणा, संप चाललेला आहे, आता संप बंद केला पाहिजे, याचं मध्य प्रदेश सारखी परिस्थिती निर्माण होईल म्हणून तुम्ही घाईगर्दीत काहीतरी घोषणा केली, शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या, आता तुम्ही माघार फिरताय.
हम्म हम्म. बरं, आता जे सरकारनं म्हटलेलं आहे ते त्यांनी असं म्हटलेलं आहे की 89 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा होणार आहे आणि सातबारा कोरा करणं हा मुख्य उद्देश होता. तर त्यापैकी जवळपास 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे, म्हणजे 90% शेतकरी हे कर्जमुक्त होण्याचा असा दावा सरकारनं केलेला आहे.
नाही नाही, बघा आता तुम्ही आकडे काय सांगितले, एकूण 90 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा फायदा मिळणार आहे, म्हणजे त्यांना काही ना काहीतरी पैसे मिळतील आणि फक्त 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे, म्हणजे राहिलेले 49 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार नाही.
हम्म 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 हम्म
ते त्यांनी काय करायचं, त्यांना कर्ज नवीन मिळणार आहे का?
हम्म
त्यामुळे आता 89 लाख शेतकरी जर कर्जमाफीला पात्र होते तर त्यांचं सर्व कर्ज का नाही माफ केलं?
हम्म हम्म हम्म
आता 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा आणि बाकीच्यांचा नाही, मग तुम्ही सरसकट माफ करणार म्हणून घोषणा केली, शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या, आता तुम्ही परत फिरताय.
हम्म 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 हम्म. पण सर जसं की आता तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत, तिकडे पंजाबमध्ये पण आपलं सरकार आहे, काँग्रेसचं सरकार आहे, कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, तिथं पण फक्त 10,000 कोटीचीच कर्जमाफी झाली आहे, कर्नाटकात 8,000 कोटीची कर्जमाफी झालेली आहे, तिथलेही शेतकरी नाराज आहेत. प्रश्न असा आहे की आपण प्रॅक्टिकॅलिटीचा विचार करणार आहोत का या सगळ्यामध्ये?
आणि प्रॅक्टिकल हा सरकारने पहिल्या दिवसापासून करायला पाहिजे होता. आम्ही जेव्हा फडणवीस सरकार सत्तेत आलं त्या दिवसापासून कर्जमाफी झाली पाहिजे, महाराष्ट्रामध्ये एक विशिष्ट परिस्थिती निर्माण झाली आहे अशी मागणी करतोय ना, पण त्यावेळेला मुख्यमंत्र्यांची भाषणं तुम्ही स्वतः ऐकलेली आहेत ना, बिलकुल कर्जमाफी करणार नाही, कर्जमाफीचा काही फायदा होत नाही, फक्त बँकांचे धन होती आणि बँका कोणाच्या तरी हातात ताब्यात आहेत, अशा प्रकारची भूमिका मुख्यमंत्र्यांची होती.
हम्म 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 हम्म
त्या दिवसापासून मुख्यमंत्र्यांनी त्या समस्येकडे गांभीर्यानं पाहिलं असतं तर दरवर्षी काही ना काहीतरी आपण मागं करत गेलो असतो.
हम्म हम्म हम्म. ठीक आहे,
जेव्हा प्रधानमंत्र्यांनी कर्जमाफीची घोषणा केली तेव्हा आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका बदलली, मग म्हटले तत्वतः आम्हाला मान्य आहे.
ठीक आहे. आता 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 ज्या वेळेला की पूर्णपणे मागणी शेतकऱ्यांची मान्य झालेली नाहीये, आपलं जे संप झाला शेतकऱ्यांचा त्याच्यामध्ये सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते आणि काही माजी मंत्री सुद्धा आंदोलनामध्ये उतरले होते, तर आता आपली भूमिका काय असणार आहे काँग्रेस पक्ष म्हणून या सगळ्या कर्जमाफीमध्ये?
आता आमची भूमिका काय असणार आम्ही सगळे बसून ठरवू, पण मी सुरुवातीला जी आपण विचारली रिॲक्शन तेवढंच सांगू इच्छितो की ही सरसकट माफी झालेली नाही.
हम्म
दुसरं असं आहे की 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार असं सरकारने सांगितलं असतं तर त्याचा अर्थ एकूण 50 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार नाही. त्यांना नवीन कर्ज मिळणार आहे का नाही हे कोण सांगणार आता? आणि अजून सरकार म्हणतं की आम्ही आता बँकांना हप्ते मागू आणि काहीतरी करू. बँका काही आता सरकारला मदत करण्याच्या बिझनेसमध्ये नाही. बँका या राष्ट्रीयकृत बँका या जनतेच्या मालकीच्या बँका आहेत, त्यांना आपला धंदा करायचा आहे. सरकारने आपल्या तिजोरीतून शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्राच्या नागरिकांनी सरकारकडे जे कर भरलेले आहेत त्या करातून पैसे दिले पाहिजेत. बँकांच्याकडे बोट दाखवून भागणार नाही. आणि आता आणखी प्रश्न त्यातून उद्भवत होतो की 30 जून 2016 पर्यंत थकबाकी माफ होणार आहे, बाकीचं काय 2017 पर्यंत काय होणार आहे? त्यामुळे अनेक प्रश्न आहेत अजून. हे सगळे डिटेल प्रेस नोट आल्यानंतर आणखी यावर चर्चा करता येईल. आम्ही आमच्या पक्षामध्ये अंतर्गत चर्चा करू, पण आमचं यातून मला वाटतं की यातून सर्वसामान्य शेतकऱ्यांचं समाधान होण्यापेक्षा तिथं नाराजी वाढण्याला मदत होणार आहे.